न्यायाच्या भूमिकेमध्ये निर्णय देण्याचं काम सुद्धा केलं.
तर ही दृश्य आहेत वेस्ट एंड हॉटेलमधली. या ठिकाणाहून थोड्याच वेळात raj thackeray आणि uddhav thackeray हे या मोर्चासाठी म्हणून निघतील. तर दुसरीकडे दृश्य आहे स्टेजच्या मागच्या भागातली. या ठिकाणी काही बोगस याद्या इथे ठेवल्या असल्याची शक्यता वर्तवली जाते. मोर्चाची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे. त्याआधी राज्यभरातून निवडणूक आयोगाचा निषेध करण्यासाठी म्हणून सर्वसामान्य नागरिक असू देत किंवा मग महाविकास आघाडीतल्या सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते हे दाखल झालेले आहेत.
ज्येष्ठ नेते शरद पवार देखील या मोर्चामध्ये दाखल होणार आहेत. सुप्रिया सुळे इथे आलेले आहेत, आदित्य ठाकरे आलेले आहेत. आता सगळ्यांचं लक्ष ठाकरे बंधूंकडे आहे. गेल्या काही अर्धा तासापासून uddhav thackeray आणि raj thackeray यांची चर्चा सुरू आहे आणि दोघे एकत्रित आता बीएमसीच्या समोर जे व्यासपीठ आहे तिथं नेत्यांची भाषणं देखील होणार आहेत. फॅशन स्ट्रीट पासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. सगळ्यांचं लक्ष आता ठाकरे बंधूंकडे आहे.
थोड्याच वेळात मोर्चाला सुरुवात होईल, कारण आता जवळपास सगळ्याच पक्षांचे नेते इथे दाखल झालेले आहेत. शरद पवारही काही वेळात दाखल होतील आणि त्यानंतर मोर्चाला सुरुवात होईल. सर्वात आधी या मोर्चासाठी इथे दाखल झाले ते म्हणजे raj thackeray. गेल्या दोन ते अडीच तासांपासून ते वेस्ट एंड हॉटेलमध्ये थांबलेले आहेत.
एक आणि सुमारे तासभरापासून uddhav thackeray आणि raj thackeray यांची चर्चा सुरू आहे. मोर्चा आधी ठाकरे बंधूंमध्ये खलबत आहेत आणि दोघेही बंधू एकत्रित या मोर्चाच्या ठिकाणी येतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.